बॉलिवूडचा चॉकलेट बॉय म्हणजेच कार्तिक आर्यनवर अनेक मुली फिदा आहेत. त्याच्या चित्रपटापेक्षा जास्त त्याच्या अफेअर्सच्या चर्चा होत असतात. तो सोहा अली खान सोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचं बोललं गेलं होतं आणि या आधी सुद्धा त्याचं नाव अनेक अभिनेत्रींशी जोडलं गेलं होतं. मात्र आता कार्तिकची त्याच्या आगामी चित्रपटातील अभिनेत्रीशी वाढलेली जवळीक याबद्दल चर्चा वाढली आहे. साऊथची अभिनेत्री श्रीलीला सोबत त्याच्या अफेअर्सच्या चर्चा रंगल्या आहेत. कार्तिक आर्यनच्या घरी नुकताच एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात श्रीलीला दिसली. यानंतर या चर्चांना अजूनच उधाण आलं. आता कार्तिक आर्यनच्या आईने देखील एक खुलासा केलाय, ज्यामुळे या अफवा खऱ्या असल्याच्या मानल्या जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये करण जोहरच्या प्रश्नाला उत्तर देताना कार्तिक आर्यनच्या आईने आपल्याला सून कशी हवी याबद्दल माहिती दिली आहे. कार्तिक आर्यनच्या आईने तिला कशी सून हवी आहे याबाबत सांगितलं आहे की ती एक चांगली डॉक्टर असावी. हे ऐकून करण जोहर सुद्धा चकित झाला. आता चाहते असा दावा करत आहे की कार्तिक आर्यनच्या आईच्या उत्तराचा अभिनेत्री श्रीलीलाशी संबंध आहे. आता चाहते डॉक्टर सुनेचा अर्थ श्रीलीलाशी जोडत आहेत, कारण श्रीलीला ही केवळ एक प्रसिद्ध दक्षिण अभिनेत्री नाही तर तिला डॉक्टरही व्हायचंय. दोन हजार एकवीस पर्यंत ती एमबीबीएसच्या शेवटच्या वर्षात होती. कार्तिक आर्यनच्या आईने कार्तिक आणि श्रीलीलाच्या नात्याला मान्यता दिली आहे का असा प्रश्न आता चाहत्यांना पडला. ही अभिनेत्री आहे पुष्पा टू मधल्या किसिक गाण्यात गाजलेली साऊथची हिरोईन श्रीलीला. खरं तर कार्तिक आणि किसिक गर्ल श्रीलीला लवकरच एका नवीन चित्रपटात एकत्र दिसणार आहे. हा रोमॅन्टिक चित्रपट दोन हजार पंचवीसच्या दिवाळीत प्रदर्शित होणार आहे. आधी हा चित्रपट आशिकी थ्री असल्याचं बोललं जात आहे, पण आता हे निश्चित झालं आहे की हा एक वेगळा चित्रपट आहे ज्याची निर्मिती भूषण कुमार करणार आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये श्रीलीला कार्तिक आर्यनच्या कुटुंबाच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय. व्हिडिओमध्ये श्रीलीला मस्त कलंदर गाण्यावर नाचताना दिसतीये आणि कार्तिक आर्यन फोनवर हा खास क्षण रेकॉर्ड करताना दिसतोय. या व्हिडिओमुळे चाहत्यांमध्ये त्याच्या डेटिंगच्या अफवांना उधाण आलंय. रिपोर्टनुसार ही फॅमिली फंक्शन कार्तिक आर्यनची बहीण कृतिका तिवारीसाठी आयोजित करण्यात आलं होतं. तिने नुकतीच तिची वैद्यकीय पदवी पूर्ण केली आहे आणि आता ती एक प्रामाणित डॉक्टर बनली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच चाहत्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वनइंडिया मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.